शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा मंत्र त्यांनी दिला आणि त्या मंत्राच्या बळावर भारत देश आपला चालू राहिला. शिकल्याशिवाय पर्याय नाही, संघटित झाल्याशिवाय क्रांती नाही आणि संघर्षाशिवाय न्याय नाही, या तीन गोष्टी आदरणीय बाबासाहेबांनी आपल्याला दिला. खरं तर आज संविधान आणि या संविधानाच्या बळावर तुम्ही आम्ही सगळी मंडळी वाटचाल करतोय आणि आजचा बाबासाहेबांचा जयंती सोहळा उभ्या महाराष्ट्राभर नव्हे तर भारत देशामध्ये या ठिकाणी संयुक्तरित्या संपन्न होत आहे. आदरणीय बाबासाहेब, त्याचबरोबर छत्रपती शिवराय आणि महात्मा ज्योतिबा फुले तसेच गौतम बुद्ध या चारही जयंत्या संयुक्तरित्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी संपन्न होतात. आणि आज देखील आज या चौदा तारखेला अर्थात चौदा एप्रिल म्हणलं तो उभ्या महाराष्ट्राभर जयंती सोहळ्याचा आनंद उत्सव असतो. आणि त्याच दिवशी आज हे लग्न सोहळा संपन्न होत असताना निश्चित या वधूवरांना देखील मनामध्ये एक वेगळी भावना असणार आहे. कारण ज्या युगपुरुषानं किंवा ज्या महान मानवानं आपल्या भारत देशाची राजघटना लिहिली आणि त्याच बळावर राज्य देश चालू राहिला आणि त्याच दिवशीच्या जयंती सोहळ्याच्या निमित्ताने आजचा हा शुभविवाह सोहळा त्यांचा संपन्न होत आहे. आजचे वधूवर हे उच्च शिक्षित आहेत. आज प्रगतीपथावर जात असताना खऱ्या अर्थानं युगपुरुषांची जयंती देखील आठवणीत राहणं अपेक्षित आहे. आणि म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पवित्र स्मृतीला त्यांच्या विनम्र अभिवादन करून जयंती सोहळ्याच्या निमित्ताने आजचा हा लग्न सोहळा आपण सुरुवात करत आहोत. आजच्या या शुभ सोहळ्याच्या निमित्ताने पी एस आय माननीय वैष्णवीताई नाईकडे यांच्या ठिकाणी आगमन झालंय. ॲडव्होकेट आदरणीय सुवर्णाताई ढोरे, सन्माननीय संतोष भाऊ दौंडकर आणि शिवाजीराव धात्र यांचे या ठिकाणी आगमन मनापासून हार्दिक स्वागत या निमित्ताने केलं जात आहे.